बार्शी पोलिसांची तत्परता. अवघ्या अर्ध्या तासामध्ये 2.5 तोळे दागिन्यांसह रोख रक्कम असलेल्या पर्सचा तपास घेऊन दिली मालकाच्या ताब्यात. बार्शी तालुक्यातील महागाव येथील ग्रामस्थ पांडुरंग तुकाराम घोलप हे रिक्षामधून प्रवास करत असताना रिक्षातून उतरल्यानंतर त्यांची पर्स चुकून रिक्षामध्येच राहिली होती. त्या पर्समध्ये 2.5 तोळे सोने व रोख रक्कम असा ऐवज होता. त्यांनी बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन आपली तक्रार करताच बार्शी पोलिसांनी सूत्र हलवली आणि बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल सचिन नितनाथ, प्रल्हाद अकुलवार व बाबासाहेब घाडगे यांच्या टीमने अवघ्या अर्ध्या तासामध्ये सदरील व्यक्तीची सोने आणि रोख रक्कम असलेल्या पर्सचा तपास लावला. सदरील ऐवज हा उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या हस्ते पांडुरंग घोलप यांच्या स्वाधीन करण्यात आला. बार्शी पोलिसांच्या तत्परतेमुळे बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये बार्शी पोलिसांचे मोठे कौतुक केले जात आहे.